माझं वैयक्तिक मत, आता हे चित्रपटाशी संबंधित नाहीये, माझं वैयक्तिक मत असं आहे की प्रत्येक माणसाला आपला लाईफ पार्टनर कसा असावा, कुठल्या प्रकारचा असावा आणि ते नातं कुठल्या प्रकारे त्यांना जगायचं आहे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो ज्या त्या जोडप्यांनी आपल्या आपल्या सोयीनुसार आपल्याला हवा तसा घ्यावा. मला लग्न संस्थेवर खूप विश्वास होता, मला लग्न करायचं होतं म्हणून मी लग्न केलं. अं, माझ्या ओळखीत असे खूप माझे खूप जवळचे मित्रमंडळी आहेत जे वीस वीस वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहेत आणि काही लोक तर फॉर एव्हर लिव्ह इन रिलेशनशिपमध्येच आहेत. त्यांनी मंगळसूत्र फक्त घातलं नाहीये, पण बाकी त्यांचं नातं तसंच आहे, पण ते त्याच्यावर बिलीव्ह करतात. सो मला असं वाटतं की कुठल्याच गोष्टीसाठी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये बघू नये, राईट ऑर रॉंग, चूक की बरोबर असं बघू नये. त्या माणसांसाठी ती गोष्ट वर्क करते, तुमच्यासाठी काय वर्क करतं हे तुम्ही बघायला पाहिजे. मला असं वाटतं की दोन माणसांनी समजूतदारपणे, प्रेमाने एकत्र राहणं आणि एकत्र आयुष्य जगणं, ती एकमेकांवरती विश्वास असून स्पेस देऊन ती कंपॅनियनशिप असणं हे जास्त महत्वाचं आहे.